अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच दत्त जयंती आलेली आहे, म्हणजे अ काही दिवसच म्हणजे एक महिना पकडा, महिन्याभरावरती आलेली आहे दत्त जयंती. चार डिसेंबर रोजी आलेली आहे दत्त जयंती. तर दत्त जयंती निमित्त आपल्या सगळ्या सेवेकऱ्यांना, महिला सेवेकरी असो, आपले पुरुष सेवेकरी असो, सगळे सेवेकरी आपापल्या परीने जितक्या जमतील तितक्या सेवा करणार आहेत. तर दत्त जयंती निमित्त आपल्या घरामध्ये आपण एकवीस दिवसांची स्वामी चरित्र सारामृताची सेवा किंवा एकवीस दिवसांची सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत या संबंधीचा आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्या संबंधीचे नियम, कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, त्याच पद्धतीने कोणकोणते नियम पाळायचे आहेत जे आवश्यक आहेत या सेवेसाठी, हे सगळं आज इन डिटेल सविस्तर मध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. जसं की तुम्हाला मी सांगितलं, चार डिसेंबर रोजी आलेली आहे दत्त जयंती. तर दत्त जयंती निमित्त आपल्या जो साप्ताहिक पारायण साप्ताहिक पारायणाचा काळ आहे तो देखील अठ्ठावीस तारखेपासून सुरू होत आहे. तर त्यावेळेस आपण कशा पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण वगैरे करायचं हे तर पाहणारच आहोत. त्या अगोदर ज्यांना पारायण करता येणार नाही त्यांनी एकवीस दिवसाची सेवा महाराजांच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी कशा पद्धतीने रुजू करायची किंवा स्वामीच्या महाराजांच्या चरणी कशा पद्धतीने एकवीस दिवसांची सेवा रुजू करायची हे आज आपण पाहणार आहोत. भरपूर आपले सेवेकरी असे देखील आहेत जी एकशे आठ पारायण करतात. आपल्या जीवनामध्ये एकशे आठ पारायण केल्याचं फळ हे अनमोल असतं. त्या सेवेचं महत्व तुम्हाला मी शब्दात देखील सांगू शकणार नाही. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्यांनी नक्कीच कमेंट करा की आम्ही एकशे आठ पारायणाचा संकल्प केला आहे आणि आमची एकशे आठ पारायण नक्कीच कंप्लीट झालेली आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरायचं नाहीये. महाराजांचा जय जयकार करायला अजिबात विसरायचा नाहीये. बघा, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये ही पोथी असणार आहे. स्वामी चरित्र सारामृताची प्रत्येकाच्या घरोघरी पोथी असणार आहे. जरी नसेल, नवीन सेवेकरी असाल तुम्ही तर आपल्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला ही पोथी मिळून जाईल. बघा, ज्यावेळेस मी घेतली होती त्यावेळेस तेहतीस रुपये ह्याची किंमत होती, आता देखील तितकीच असेल आणि वाढले असेल जास्तीत जास्त तीन चार रुपये किंवा पाच किंवा चाळीस जास्तीत जास्त पकडा, अशा पद्धतीने एवढेच प्राइस वाढले असेल, नाही तर आहे त्या प्राइस मध्ये देखील तुम्हाला ही पोथी मिळून जाईल. श्री स्वामी चरित्र सारामृत दिंडोरी प्रणित केंद्राची तुम्हाला ही पोथी आणायची आहे. आणि ही पोथी म्हणजे फक्त पोथी नाहीये, महाराजांचा आत्मा आहे जो आपल्या हृदयाच्या खूप जवळ आहे, हे लक्षात ठेवायचं ना आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, आता स्वामी चरित्र सारामृताची सेवा एकवीस दिवसांची सेवा केव्हापासून सुरू करायची आहे तर तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर, म्हणजे येणाऱ्या तेरा तारखेपासून सुरुवात करायची आहे ती चार डिसेंबर पर्यंत, म्हणजे अशी एकवीस दिवसांची सेवा आपल्या महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. ताई, आता आमचा तेरा चौदा किंवा वीस ते तीसच्या दरम्यान किंवा तेरा ते तीसच्या दरम्यान आपल्या आमचा पिरियडची डेट येते तर काय करू, किंवा एक ते चारच्या दरम्यान पिरियडची डेट येते तर आम्ही काय करू, कशी सेवा करू? तुमची तारीख तुम्हाला माहिती आहे ना, त्या तारखेच्या समजा वीस तारीख आहे तर वीस तारखेपासून पुढचे चार दिवस तुमचे स्किप होणार आहेत, चार दिवस आपल्याला सेवा करता येणार नाही. तर तेरा तारखेच्या अगोदरपासूनच तुम्हाला सुरे-, सेवेला सुरुवात करायची आहे, म्हणजे चार दिवस अगोदरपासूनच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुमचे, अ, चार डिसेंबर पर्यंत, अ, तुमचे एकवीस दिवसांची सेवा जी काही असेल ती, अ, कंप्लीट होणार आहे. आणि जरी नाही झाली तरी चार तारखेच्या पुढे जरीही सेवा गेली तरी देखील चालेल, पण सेवा कंप्लीट करायची आहे. नाहीतर दत्त जयंती येते आणि क-, माझे एकवीस दिवसांचा संकल्प पूर्ण होत नाहीये, मग मी काय करू, ह्या टेन्शन मध्ये बसायचं नाहीये. प्रत्येकाने बघा, जर तुमची चार तारखेपर्यंत समजा, अं, सोळा सतरा पारायण झाली, पुढचे पाच सहा पारायण तुमची राहिलेली आहेत. बघा कधी कोणाला अर्जन्सी येईल, अर्जंटमध्ये तुम्हाला कधी इमर्जन्सीमध्ये घराच्या बाहेर जावं लागेल किंवा अचानक कुठेतरी दुसरीकडे जावं लागेल, हे सांगता येत नाही. त्यामुळे, अं, तुमचं पुढे जरी पारायण गेलं, अं, सहा सात तारखेपर्यंत जरी गेलं तर काही देखील हरकत नाहीये, टेन्शन घ्यायचं नाही, विचार करत बसायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा संकल्प घ्यायचा आहे आपल्याला या सेवेचा. सगळ्यात अगोदर संकल्प कसा घ्यायचा सगळ्यांना माहिती आहे, तरी देखील थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडंसं अक्षता घ्यायच्या आहेत, कारण नवीन सेवेकरांना सांगते मी. उजव्या हातामध्ये थोड्या अशा अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता घेतल्यानंतर त्या थोड्याशा ओल्या होतील अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे ह्या अक्षतांवरती. एक फूल घ्यायचं आहे, तुमचं नाव बोलायचं आहे, तुमचं गोत्र बोलायचं आहे, अं, तुम्ही कशासाठी हे सेवा करत आहात किंवा किती दिवसाची ही सेवा करत आहात ते बोलायचं आहे. फक्त सेवा करताना संकल्प घेताना अखंड, अ, मी अखंड ही सेवा चार तारखेपर्यंत करेन असा संकल्प घेऊ नका, कर-, कारण बघा आपले पिरियडची डेट असते, कधी कधी इमर्जन्सीमध्ये आपल्याला कुठेतरी बाहेर जावं लागतं, त्यामुळे आपला एखादा दिवस किंवा एका दिवस आपल्याला काहीच बरंच वाटत नसतं, अचानक विकनेस येतो, आज अशा वेळेस आपल्याला एखादा दिवस आपला स्किप होत असतो. त्यामुळे अखंड हा शब्द वापरला तर न खंड, अखंड म्हणजे खंड न पडता, एक दिवसही खंड न पडता आपल्याला सेवा कंप्लीट करावी लागते आणि खंड न पडता, पडता सेवा करणं ही अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे काही ना काही कारणास्तव आपल्या सेवेमध्ये बाधा येत असतात, त्यामुळे एखादा दिवस तर आपला स्किप होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला अखंड हा संकल्प न घेता यथाशक्ती यथाकालीन मी, अ, ही, अ, सेवा कंप्लीट करेन अशी आपल्याला असा आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे, तुमचं गोत्र माहित नसेल तर काश्यप गोत्र बोलायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प घेऊन तेरा नोव्हेंबर पासून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आता श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये एकवीस अध्याय आहेत. एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत एका बैठकीत. आता ताई आमचं लहान मुलं आहेत, घरात वृद्ध आहेत किंवा कधी कधी आम्हाला उठावं लागतं, तर आम्ही उठलं तर चालेल का? बघा अडचणी असतील तर काही हरकत नाही, नाहीतर मी एका बैठकीत कशा पद्धती कसं करू म्हणून तुम्ही करणार नाही असं करू नका. कधी कधी असं होतं की दहा पारायण वाचले, अ, आणि अचानक पाहुणे आले, दहा अध्याय झाले आमच्या, अचानक पाहुणे घरामध्ये आले, मग काय करू, मग मधून उठलं तर चालेल का, नंतर ही सेवा केली तर चालेल का? तर केली तर चालेल, काही हरकत नाही. पण रोज असं करू नका. कधीतरी इमर्जन्सीच्या वेळेस आपण कर-, करू शकतो, म्हणजे सकाळी अर्धे वाचले, संध्याकाळी अर्धे वाचले तर ठीक आहे, पण तुम्ही रोज असं करू नका. रोज एका बैठकीत करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने बघा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. काय करायचं आहे? अकरा माळी जप. जप देखील व्यवस्थित करायचा आहे. व्यवस्थित बोट तुम्हाला ही अनामिका आणि ही तर्जनी अजिबात तुम्हाला या माळेला लागता कामा नये अशा पद्धतीने तुम्हाला करायचे आहे. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या सुरामध्ये व्यवस्थित तुम्हाला नामजप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. अकरा माळी कमीत कमी तुम्हाला जप करायचा आहे. नवीन सेवेकरी आहात तर तुम्ही एक जरी माळ केली पण ती शुद्ध अंतकरणापासून करा, पण एक तरी माळ करण्याचा प्रयत्न करा. जे नवीन सेवेकरी असतील त्यांच्यासाठी, जे आपले पहिले पहिल्यापासून सेवेकरी आहेत त्यांनी अकरा माळीच करायचे आहेत. आणि नवीन सेवेकऱ्यांना बघा कधी कधी असं होतं की स्वामी चरित्र सारामृताची पोथी बघा वाचण्यासाठी संपूर्ण एकवीस अध्याय वाचण्यासाठी आपल्याला पाऊण तास तर जातोच, पाऊण तास ते सव-, सव्वा तास वरती पकडा एवढा वेळ जातो. म्हणजे एक तास पंधरा वीस मिनिटं देखील कधी कधी लागतात आणि नवीन सेवेकऱ्यांना कधी कधी जास्त वेळ लागतो, कारण उच्चार वगैरे स्पष्ट होण्यासाठी किंवा आपलं आपल्या ज्यांचं आता पहिल्यापासून आपण जी स्वामी चरित्र सारामृताची सेवा करतो आपल्या मनामध्ये ते बसलेलं आहे, म्हणजे तोंडामध्ये ते शब्द रोवलेले आहे, त्यामुळे आपण पटपट पट वाचून घेतो. पण आप-, त्यांना देखील थोडासा वेळ लागू शकतो. त्यामुळे त्यांनी नवीन सेवेकऱ्यांनी ती सेवा केल्यानंतर बघा हे आपलं सगळं भरून येतं तोंड वगैरे, त्यावेळेस नामजप करायला तुमची ताकद राहणार नाही. त्यामुळे सुरुवात लहानापासून म्हणजे वाढवत वाढवत तुम्ही सेवा जावा. पहिल्यांदा एक माळ घ्या, परत तुम्हाला वाटतंय की नाही आज मी दोन माळी करू शकतो तर तुम्ही दोन माळी करा. अशा पद्धतीने तुम्ही एक एक माळ वाढवत गेला तरी देखील चालणार आहे. पण माळजप करताना ते देखील व्यवस्थित करायचं आहे, नाही तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ काहीतरी मागं लागले असं करू नका. अशा पद्धतीने माळजप करायचा आहे. त्याच पद्धतीने अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र प्रत्येकाला माहित आहे. प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक दुःखातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी महाराजांनी आपल्याला तारण्यासाठी तो तारक मंत्र दिलेला आहे. तो तारक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. निशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी बळपाठी श्रेया तारके अवधूत समर्थगामी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पायत ते न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय आज्ञे विन काळ ही नाणे त्याला परलोकी ही ना भीती दयाला. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र बोलायचं आहे. शक्य असल्यास समोर पाणी ठेवा, म्हणजे पाण्यावरती हात ठेवून तुम्ही तारक मंत्राचं पाणी जरी तयार केलं, एकवीस दिवस टॉयलेट बाथरूम सोडून आपल्या घरामध्ये जर ते पाणी शिंपडलं आणि घरातील प्रत्येकाने प्रसाद रूपे म्हणून ते पाणी जर प्राशन केलं तर आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल व आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जेचा संचार होणार आहे. पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात निर्माण होणार आहे. त्यामुळे नक्कीच ही या सेवा करायला विसरायचा नाही आहे. आता बघा या सेवा तर तुम्हाला मी सांगितल्या, पण आता याचे नियम काय काय आहेत, नियम देखील तितकेच महत्वाचे आहेत. आता सगळ्यात पहिला नियम म्हणजे स्वामी चरित्र सारामृताच्या पोथी संबंधीचा. तुम्ही ही पोथी वाचायला बसला आहात. आता ही पोथी म्हणजे साक्षात महाराजांचा आत्मा आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे. ही पोथी वाचताना तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जेव्हाही आपण पठण करत असतो, कळत न कळत आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येऊ लागतात. मग स्वामी चरित्र सारामृताची पोथी असो, माळजप असो किंवा तारक मंत्र असो, आपल्या मनामध्ये पोथी वाचताना जे विचार येतात, बघा मन आपलं विचारांचं घर आहे आणि शंकेचं घर आहे, तसंच विचारांचं देखील घर आहे. त्यामुळे मनामध्ये एक जरी विचार आला, समजा तुम्ही अजून हे साप्ताहिक सगळं पारायण किंवा पारायण संपल्यानंतर तुम्ही कुठेतरी जाणार असाल आणि तुम्हाला तिथे गेल्यानंतर काय काय करणार, म्हणजे काय काय प्लॅनिंग असेल तुमची, अशा पद्धतीचे विचार वगैरे मनामध्ये येऊ लागतात. मी मी असं करेन, मग मी तसं करेन, मी याच्याकडे जाईन, मी त्याच्याकडे जाईन, अशा पद्धतीने वेगवेगळे विचार येऊ लागतात. म्हणजे एक प्रकारे आपण त्या स्वप्न नगरीमध्ये निघून जातो. आपलं वाचन तर इथं सुरू असतं, वाचन करतोय आपलं, आपण शरीर, आपलं शरीर इथं आहे, पण मन आपलं दुसरीकडेच भलतीकडेच फिरत असतं. आणि अशा वेळेस त्या मनाला कशा पद्धतीने कंट्रोल करायचं हे तुमच्या हातात आहे. जितकं होईल तितकं लाऊडली पठण करण्याचा प्रयत्न करायचा. जितकं जास्त तुम्ही स्वतःच्या आवाजाकडे तुमचं लक्ष केंद्रित कराल तितकं तुमचं मन तुमच्या ताब्यात राहणार आहे. तुमचं मन वेगवेगळे भरकटायला जाणार नाही किंवा कोणत्याही गावाला फिरायला जाणार नाही आणि तिथे नवीन स्टोरी तयार करून एखादा पिक्चर तयार करणार नाही. त्यामुळे आपल्या मनाला आपल्याला ताब्यात ठेवायचं आहे, कंट्रोल करायचं आहे. आणि ही सुरुवात म्हणजे आपलाच आवाज, आपल्याच आवाजावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यामुळे आपलाच आवाज आपल्या कानामध्ये घुमत राहतो आणि आपल्याला आपलं मन दुसरीकडे भरकटत नाही. हा नियम तिन्ही सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे आपले अध्याय असतील एकवीस अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्राची ही सेवा, किंवा या तिन्हीपैकी एक, आम्हाला तिन्ही सेवा जमणार नाहीत काही एक सोबत, तर आम्ही काय करू, तर तुम्ही तिन्हीतली एक जरी कोणती जरी सेवा केली तरी देखील चालणार आहे. मग तुम्ही अकरा माळीचा रोज जप करायचा संकल्प घ्या किंवा तारक मंत्र अकरा वेळा बोलण्याचा संकल्प घ्या किंवा एकवीस सारामृत एकवीस सारामृताचे पारायण करण्याचा संकल्प घ्या. तुमच्या इच्छेने तिन्हीतली कोणतीही एक सेवा जरी केली तरी देखील चालेल. किंवा ताई आम्हाला काही जमणार नाही, म्हणजे अकरा माळी करू, तारक मंत्र करू, पण एकवीस अध्याय आम्हाला रोज जमणार नाही, तर रोजचे तीन तीन अध्याय ज्या प्रकारे नित्यसेवेमध्ये आपण करतो त्या पद्धतीने जरी केले तरी देखील चालणार आहे. किंवा कोणाकोणाचे गुरुवार सुरू असतील, गुरुवार येतो तर त्यावेळेस काय करायचं, कारण गुरुवारच्या दिवशी आपण संपूर्ण स्वामीच्या सारामृताची पोथी पठण करतो, अकरा माळी जप करतो, अकरा वेळा तारक मंत्र म्हणतो. तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस तुम्हाला दोन वेळा सेवा करावी लागेल. बघा, जी तुमची संकल्पाची सेवा आहे ती तुम्हाला सकाळी करून घ्यावी लागेल आणि गुरुवारच्या व्रताची जी सेवा आहे तुम्हाला संध्याकाळी व्रताच्या वेळेस तुम्हाला करावी लागणार आहे. त्याला काही पर्याय नाहीये. किंवा तो दिवस स्किप करून तुम्ही पुढे जरी चार तारखेच्या पुढे जरी तुमचं पारायणाचे दिवस काउंट केले तरी देखील चालतील, काही हरकत नाहीये. बघा, शक्यतो दोन तीन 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 चार तीन ते गुरु तीन ते चार गुरुवार येतील, तीन गुरुवार येतील लक्ष बहुतेक. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गुरुवार येणार आहेत, तीन ते चार जास्तीत जास्त असे गुरुवार येतील, एवढे गुरुवार येतील. बघा, त्याच पद्धतीने सेवा काळामध्ये कोणाच्याही घरचं अन्न पाणी घ्यायचं नाही, परान्न तेवढं वर्ज्य करायचं आहे आपल्याला. परान्नाचे अन्नाचे दोष लागत असतात, कोणी कोणत्या हेतूने जेवण बनवलेलं आहे. बघा, अन्नाला आपण एक प्रकारे डावलू शकत नाही किंवा अन्नाला नावे ठेवत नाही आपण, पण अन्ना परान्नाचे दोष आपल्याला लागत असतात. त्यामुळे अन्न पाणी जे काही असेल ते आपल्या घरामधले घ्यायचं आहे. ब्रह्मचार्याचं या सेवेमध्ये पालन करण्याची काही गरज नाही. अर्थात गुरुचरित्राचं पारायण असेल तर आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन करावं लागतं.
पण तुम्ही स्वामींच्या सारामृताचं पारायण करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करण्याची काही गरज नाहीये. बाकीचं कांदा लसूण वगैरे खायचं नाही असं काही नाहीये. पण सेवा काळामध्ये जितकं जास्त होईल तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, निगेटिव्हिटी असते. त्याच पद्धतीने बघा निगेटिव्ह ऊर्जा असते, वाईट शक्तींची वाईट बाधा आपल्या घरामध्ये जर असेल तरी देखील आपल्याला ते पारायण करू देत नाही, कारण साक्षात दत्त महाराज, स्वामी महाराज त्यांना शिक्षा करत असतात आणि ते आपल्याला पारायण करू देत नसतात. किंवा आपल्याला कधी कधी असं होतं की घरामध्ये भांडण तंटे होतात, घरामध्ये आपल्याला अ, रखरख वाटते, शांतता वाटत नाही, त्यावेळेस असं वाटतं की नकोच, सेवाच करायला नको, सगळं सोडून द्यायला जातो आपण. तर अशा वेळेस देखील बघा पारायण सोडायचं नाही, पारायण कंप्लीट करायचं आहे. अशामुळे निगेटिव्ह ऊर्जा घरातून बाहेर पडण्यास जितक्या लवकर जातील तितक्या लवकर ते जाण्या निघून जातात आणि घरामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. एखाद्या विशिष्ट कार्यासाठी संकल्प घेऊन जर तुम्ही सेवा करणार असाल तर आवर्जून करायचं आहे. दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला या सेवा सेवा करायच्या आहेत. त्याच पद्धतीने मासिक पिरियड्स वगैरे आलं असेल तर तुम्ही ही सेवा चार दिवस करू शकत नाही. जसं की तुम्हाला मी सांगितलं कशा पद्धतीने ऍडजस्ट करायचं. सुतक आलं तर तुम्ही ही सेवा तिथे स्टॉप करायची आहे आणि तिथे स्टॉप करून टाकायची आहे. जर सुतक तुमच्या घरात आलं तर तुम्ही ते सेवा थांबवायची आहे. विटाळ वगैरे आला तर तशा तशाच पद्धतीने नंतर तुम्ही सुतक वगैरे फिटल्यानंतर पुन्हा एकदा जेवढे दिवस भेटतील तेवढे दिवस तुम्हाला ती सेवा कंप्लीट करायची आहे. अशा पद्धतीने त्याच पद्धतीने सेवा काळामध्ये कोणत्याही स्त्रीचा, स्त्रीचाच काय कोणत्याही पुरुषाचा किंवा कोणत्याही स्त्रीचा अपमान आपल्याकडून होईल, तिला अपशब्द आपल्याकडून जातील, तिचं मन दुखवलं जाईल, अशा पद्धतीचे अपशब्द आपल्या घरातून काढायचे, तोंडातून काढायचे नाहीयेत. आपल्या दारासमोर कोणी आलं या पारायण काळामध्ये, कोणी जोगवा मागायला येईल, कोणी कशासाठी येईल, तर कोणालाही अं, म्हणजे मोकळ्या हाताने घालवायचं नाहीये. कमीत कमी पाणी, चहा पाणी तरी करायचं आहे. राहिलं पाणी असं आता हे सगळं वातावरण असं आहे ना, कोणावर विश्वास ठेवण्याजोगं राहिलेलं नाहीये, त्यामुळे राहिलं घरात बोलवायचं, पण तुम्ही त्यांना कमीत कमी पाणी तर देऊ शकता. आणि आपल्या घरामध्ये एखादी सुवासीन कधी कधी आपल्या घरामध्ये येत नाही, कधी न बोलवता आली तिला तिला चहा पाणी करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, एवढे करायचं आहे. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आपल्या जीवनामध्ये म्हणजे या पारायण काळामध्ये याचा नियमांचं पालन करायचं आहे आणि या ज्या चुका सांगितलेल्या त्या चुका टाळायच्या आहेत. नक्की शंभर टक्के तुम्हाला त्या सेवेचा अनुभव येणार आहे. साक्षात स्वामींना ही सेवा प्रिय आहे, दत्त महाराजांना ही सेवा प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील जे काही अडचणी अडथळे असतील सगळे दूर होतील. त्यामुळे ताईंनो, दिदींनो, दादांनो सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी नक्कीच या सेवा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.